19 फेब्रुवारी 1630, श्री शिवप्रभू जन्मदिन. माझा राजा देव नव्हता, पण आपल्या 50 वर्षांच्या वादळी कारकिर्दीत शिवरायांच्यामुळे देवळात देव आणि महाराष्ट्रात धर्म सुरक्षित राहिला. तत्पूर्वी महाराष्ट्राची स्थिती फार भयंकर होती. अशा परिस्थितीत युगपुरुषोत्तम आणि जगातील एकमेव सर्वोत्तम राजा छत्रपती शिवाजी महाराज यांचा 19 फेब्रुवारी 1630 रोजी जन्म झाला. तत्कालीन रूढी परंपरेनुसार राजशास्त्र्यांना पाचारण करण्यात आले. शास्त्री कुंडली मांडण्यात व्यस्त झाले. घटकापळांचे गणित मांडले. कुंडलीची घरे ग्रहांनी भरू लागली. कुंडली पूर्ण झाली. शास्त्री म्हणाले, राणीसाहेब हे मूल जन्मजन्मांतरीचे पांग फेडणार आहे. कीर्ती दिगंत होईल, रामराज्य येईल. शास्त्र्यांचे खडे बोल पुढे अवघ्या काही वर्षातच खरे ठरले. शिवाई देवीच्या नावावरून शिवाजी हे नाव ठेवले गेले. शिवबा, शिवराय, शिवाजी ते छत्रपती शिवाजी महाराज हे या भूमीवरील निखळ सत्य आहे. शिवरायांनी स्वराज्य स्थापनेचा संकल्प सत्यात उतरवला. हिंदवी स्वराज्य संस्थापक मर्यादा पुरुषोत्तम छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा.